शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
आगीच्या भक्ष्यस्थानी नाटे बाजारपेठ, पाच व्यापाऱ्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त. बाजारपेठ व्यापारी बंधूंना एकजुटीने मदतीचे हृदय आवाहन. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्री नाटे बाजारपेठेतील राजेश पावसकर यांच्या इमारतीला लागलेल्या भीषण आगीने सात व्यापारी बंधूंच्या व्यवसायांना गंभीर हानी पोहोचली आहे. विशेषतः यापैकी पाच व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहे. या संकटसमयी आपल्या सर्व व्यापारी बंधूंनी एकजुटीने आग विझवण्यासाठी घेतलेल्या अथक परिश्रमाबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. आता आपल्या नुकसानग्रस्त बंधूंना पुन्हा उभे करण्याची वेळ आली आहे. संकट कोणावरही येऊ शकते आणि अशा वेळी एकमेकांना आधार देणे हे आपल्या व्यापारी बंधुत्वाचे खरे लक्षण आहे. त्यामुळे प्रत्येक व्यापाऱ्याने आपल्या क्षमतेनुसार किमान एक हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मदत म्हणून द्यावी, असे कळकळीचे आवाहन आहे. या मदतीची रक्कम बाजारपेठेतील आपले विश्वासू सहकारी भूषण नार्वेकर आणि समीर भोसले यांच्याकडे जमा करावी. तसेच पारदर्शकतेसाठी आपले नाव आणि जमा रक्कम ग्रुपवर नोंदवावी. या एकत्रित मदतीद्वारे आपण नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांना त्यांचा व्यवसाय पुन्हा रुळावर आणण्यासाठी मोलाचा हातभार लावू शकतो. चला, या संकटात आपली एकजूट आणि माणुसकी दाखवूया. आपल्या प्रत्येकाच्या छोट्या योगदानाने आपण आपल्या बंधूंना नव्याने उभे करू शकतो, असे आवाहन अध्यक्ष नाटे व्यापारी संघटनेने केले आहे.
प्रकट महाराष्ट्रला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?